सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 19 नोव्हेंबर आणि 20 नोव्हेंबर कार्तिक अमावस्या म्हणजे दर्श अमावस्या आलेली आहे. 19 नोव्हेंबरला बुधवारी सकाळी 9 वाजून 43 मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होणार आहे आणि 20 नोव्हेंबर गुरुवार रोजी दुपारी 12 वाजून 36 मिनिटांनी ही अमावस्या समाप्ती होणार आहे. दोन्ही दिवस ही अमावस्या तिथी असणार आहे. 19 तारखेला सुद्धा दिवस रात्र ही अमावस्या तिथी आहे आणि 20 तारखेला सूर्याने ही कार्तिक अमावस्या तिथी बघितलेली असल्याने 20 तारखेला सुद्धा कार्तिक अमावस्या आपण साजरी करणार आहोत, मानली जाणार आहे. दोन्ही दिवस आपल्याला सेवा उपायच करायचे आहे. बघा, पुढं मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. महिलांनो, माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठीचाच हा मार्गशीर्ष महिना आहे. आपण महालक्ष्मी व्रत करत असतो. अतिशय पवित्र महिना हा मार्गशीर्ष महिना. जसा श्रावण महिना पवित्र महिना मानला जातो व्रत वैकल्यांसाठी, तसा मार्गशीर्ष महिनासुद्धा व्रत वैकल्यांसाठीचाच पवित्र महिना आहे. ज्या काही अडगळीच्या वस्तू असतील ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता निर्माण होते, अलक्ष्मी घरात निवास करते, अशा वस्तू अशा गोष्टी उद्याच्या उद्या अमावस्या तिथीतच बाहेर टाकून द्यायच्या आहे. घरात तुटलेली फुटलेली भांडी असेल, खराब झालेले कपडे असतील, तुम्हाला ज्या गोष्टी नको असतील ना, म्हणजे बंद पडलेली उपकरणं असतील, सर्व काही बाहेर फेकून द्यायचं आहे. किंवा चांगल्या अवस्थेत असतील तर मग दुरुस्त तरी करून आणा, किंवा नसेल तुम्हाला वापरायचे तर देऊन द्या आणि त्या बदल्यात एखादी वस्तू घेता आली तुम्हाला घेऊन घ्या. जुने कपडे असतील, तुम्हाला दानधर्म करायचे असेल, चांगल्या अवस्थेत असतील तर दानधर्म करा, नसतील तर तुम्ही फाडून वगैरे टाकून दिले तरीही चालेल. किंवा चांगल्या अवस्थेत आहे आणि तुम्हाला दानधर्म करायचे आहे, मग काय करायचं, थोडंसं जाडं मीठ पाण्यात टाकायचं आणि लेकरा बाळांचे कपडे बाहेर कोणाला देत असताना मिठाच्या पाण्यात टाकून भिजवून घ्या, थोड्या वेळ धुवून घ्या स्वच्छ आणि वाळवून इस्त्री करून कुणाला दानधर्म केला ना, म्हणजे कुठलेही दोष आपल्या लेकरा बाळांना लागणार नाही. आणि कुणाला दिलं तर तुम्हाला मनात काही भीती वगैरे असेल की आपण लहान लेकरांचे आपले कपडे देत आहोत, मग काही म्हणजे वाईट साईट विचारसुद्धा तुमच्या मनात आले तरी काही घाबरायची गरज नाही. कारण मिठाने जर आपण धुवून दिले कपडे तर कुठलेच दोष लागत नाही आणि मुलांना कधी नजरबाधा कुणाची होत नाही. म्हणून जेव्हा पण तुम्ही जुने कपडे देणार ना, तर मग मिठाच्या पाण्यात जरूर टाकून मग द्यायचे आहे तुम्हाला. वाळवून द्या, स्वच्छ धुवून वगैरे इस्त्री वगैरे करून तुम्ही लहान लेकरांचे कपडे देऊ शकता. बघा, अमावस्या आहे उद्या, सर्व जळमटं वगैरे काढून टाका. पुढं आपल्याला मार्गशीर्ष महिना संपूर्ण महिनाभर माता लक्ष्मीची सेवा करायची आहे आपल्याला.
उद्या घर दार स्वच्छ करा महिलांनो. घराचा उंबरठा सुद्धा छान असा हळदीचं लेपन करून सारवून घ्यायचा आहे. संपूर्ण घरात एक पवित्र पाणी शिंपडून द्यायचं आहे, ज्यामुळे जी नकारात्मकता असते, वास्तुदोष असतील, पितृदोष, कुणाची नजरबाधा झालेली असेल, मोठी अमावस्या आहे उद्या, थोडंसं पाणी घ्यायचं आहे. एक कापराची वडी बारीक करून टाका, थोडीशी तुरटी टाका, गुलाबजल टाका, गंगाजल असेल टाका, गोमूत्र असेल टाका आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आता तुरटी नसेल, थोडंसं जाडं मीठ टाकलं, सर्व वस्तू आपण मिक्स करून घ्यायचे आहे पाण्यात आणि ते पवित्र पाणी घरात संपूर्ण कान्या कोपऱ्यात शिंपडून द्यायचं आहे. संडास बाथरूम सोडून सगळीकडं ते पाणी शिंपडून द्या. मुख्य उंबरठ्यावर शिंपडा, अंगणात शिंपडा, स्वच्छ उंबरठा पुसून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन करा आणि त्या उंबरठ्यावर सकाळीच थोडेसे एखाद्या मातीच्या पंतीत अख्खे तांदूळ ठेवून द्यायचे आहे आणि त्यावर तुम्हाला 2 कापराच्या वड्या ठेवून द्यायच्या आहे. महिलांनो, सकाळीच उंबरठा पूजन केलं की लगेच या 2 वस्तू मातीच्या पंतीत ठेवून द्यायच्या आहे. एखाद्या कोपऱ्याला ठेवा, कुणाचा पाय लागणार नाही. दिवस रात्र राहू द्या. संध्याकाळी मग आपल्याला उपाय करायचा आहे त्याबरोबर. तर उद्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा सर्वांनी जाडं मीठ टाकून आंघोळ करायचं आहे. महिलांनो, उपाय जरूर करा, लहान लेकरांना सुद्धा करा. शारीरिक मानसिक त्रास असतील संपून जाईल. तुरटी असेल, थोडीशी तुरटी जरी बारीक करून टाकली ना मुलांच्या पाण्यात तरीही चालेल. तुमच्या पाण्यात सुद्धा तुम्ही तुरटी आणि जाडं मीठ टाकून सर्वांनी आंघोळ करा. कुणाची नजरबाधा लागलेली असेल लगेच निघून जाईल. म्हणून तुरटी आणि जाडं मीठ टाकून प्रत्येक अमावस्येला हा उपाय महिलांनो जरूर करत जा. उद्या आणि परवा दोन्ही दिवस अमावस्या तिथी असणार आहे. किमान एक दिवस का होईना आपल्या दरवाजाच्या बाहेर किंवा तुमचं छत असेल, मोठं घर आहे तर थोडासा भात शिजवायचा आहे. महिलांनो, ही सेवा जरूर करा. पितृ तृप्त होतात. काही वेळा पितृदोषामुळे सुद्धा अडीअडचणींना सामोरं जावं लागतं. मग लग्न कार्यात अडीअडचणी येतात किंवा घरात मुलांना प्रगती थांबून राहते, नजरबाधा झालेली आहे असं वाटत असतं. शिक्षण असेल, नोकरी असेल, यश मिळत नाही, घरात पैसा टिकत नाही, आरोग्य कुणाचं नीट राहत नाही. मग दर अमावस्येला थोडासा भात शिजवायचा आहे. मीठ टाकलेला भात असेल चालेल, अळणी शिजवला तर अतिशय उत्तम. थोडासा गोळाभर भात घ्यायचा आहे, ताजं दही टाकायचं, थोडीशी साखर टाकायची. एखाद्या वाटीत किंवा पत्रावाळीत किंवा कागदावर तो भात ठेवायचा आणि जो घराचा कर्ता पुरुष असेल, आता दादा घरी नाही, महिलांनी जरी उपाय केला चालेल, थोडासा भात, दही भात साखर आपल्या मुख्य दाराबाहेर ठेवून यायचा आहे. तुमचं छत असेल, गॅलरी असेल, जिथं कावळा चिमणी कावळे येतात तिथं ठेवून यायचं आहे. कावळा येत असेल त्या ठिकाणी जरूर दही भात साखर ठेवा.
ठेवून द्या. पितृदेवांना तुम्हाला मनात काय इच्छा असेल, समस्या असेल बोलून घ्या, क्षमा याचना मागून घ्या आणि घरी यायचं आहे. बघत बसू नका. कावळ्याने खाल्लं, चिमणीने खाल्लं, कबुतराने खाल्लं. तुम्ही अमावस्या तिथी तुमच्या पितृदेवांसाठी दही भात साखर काढून ठेवता, अन्नदान करता आहात, हेच खूप महत्त्वाचं आहे. आणि पित्तर यामुळे आपले लेकरं आठवण करून आपल्याला अमावस्या तिथीत घास टाकत आहे, घास ठेवत आहे कावळ्याला, यामुळे सुद्धा पितृ तृप्त होतात, प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. आणि त्या लेकरा बाळांना कधीच कशाला कमी पडत नाही, कधीच पितृदोष त्यांना लागत नाही, वरच्या वर सगळ्या अडीअडचणी दूर होतात. म्हणून प्रत्येक अमावस्येला थोडासा, काही जास्त लागत नाही, थोडासा भात घ्या, दही टाका, साखर टाका आणि बाहेर गच्चीवर ठेवा किंवा एखादं झाड असेल समोर दाराबाहेर तिथं ठेवलं तरीही चालेल. नमस्कार करून घरी यायचं आहे. बघा, तुम्हाला काही पितृदोषामुळे जर अडचणी येत असतील तर नक्की 100% नक्कीच तुमच्या अडचणी दूर होतील आणि तुम्हाला प्रगतीचे मार्ग मिळायला लागतील. उद्या मुलांवरून सुद्धा एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. महिलांनो, मुलांना नजर लागलेली असो नसो, अमावस्या तिथीत मुलांची नजर बाधा जरूर काढा. मुलांची काढा, पतिदेवांना नजर लागलेली असेल पतिदेवांची काढून टाका आणि आपल्या घराची दाराची नजर जरूर काढावी. मुलांवरून तुम्ही एक तुरटीचा खडा उतरवू शकता किंवा मुठभर तांदूळ घ्या. मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं. कधी पण दृष्ट काढताना बसवून दृष्ट काढत जाऊ नका. उभं करायचं, पूर्व पश्चिम उभं करायचं आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला ती वस्तू ओवाळून घ्यायची आहे. मग मुठीत तुम्ही तांदूळ घ्या, अख्खे तांदूळ, तुम्ही तांदूळ उतरवू शकता किंवा एक तुरटीचा खडा उतरवू शकता किंवा जो भात तुम्ही पितृदेवांसाठी बाहेर ठेवलेला असेल, थोडा जास्तीचा भात केलेला असेल, तुम्ही मुलांवरून साधा भात, त्यावर दही वगैरे टाकू नका. फक्त एखाद्या कागदावर वाटीत थोडासा भात घ्या, फक्त भात मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत भात उतरवून घ्यायचा आहे आणि सरळ एखाद्या कोपऱ्यात टाकून द्यायचा आहे किंवा वाहत्या पाण्यात बेसिनमध्ये वगैरे टाकून दिला तुम्ही, थोडासा, अगदी थोडासा घ्या आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तो भात उतरवून घ्यायचा आहे. तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोलू शकता, नाहीतर स्वामींचं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. साक्षात माऊली आपल्या लेकरांची दृष्ट काढून टाकते. कुठल्याही प्रकारे तुम्ही दृष्ट काढू शकता, भाताने दृष्ट काढू शकता किंवा तुम्ही तुरटीच्या खड्याने किंवा तुम्ही अख्खा तांदूळ घेतला किंवा मीठ मोहरी घेतलं तरीही चालेल. तुम्ही जशी दृष्ट काढतात महिलांनो तशी अमावस्या तिथी जरूर दृष्ट काढून टाका.
अमावस्येत काढलेली दृष्ट नजरबाधा लगेच उतरून जाते आणि मुलांची भरभरून प्रगती होते. मुलं हसती खेळती राहतात, कायम आरोग्यदायी राहतात. काही वेळा बघा मुलं खूप निराश होतात नकारात्मकताने, म्हणजे त्यांचं मन भरलेलं असतं. मुलांच्या मनात काय चाललेलं आहे, काही वेळा मुलं बोलत नाही, नीट मनातलं सांगत नाही, त्यांना काय त्रास होता. अशा वेळी आईने दर अमावस्या, पौर्णिमा किंवा बुधवार, रविवार मुलांची नजर बाधा जरूर काढून टाकत जा. मीठ मोहरीने काढा, पिठा मिठाने काढा, तुरटीने काढा, तांदळाने काढा, भाताने काढा, कशाने पण काढा, पण मुलांची दृष्ट जरूर काढा. आपल्या मनाला पण छान वाटतं, मुलं हसती खेळती राहतात, आरोग्यदायी राहतात, प्रगतिशील राहतात आणि मुलांना कधी कुणाची नजरबाधा होत नाही. म्हणून आईने हा उपाय उद्या आवर्जून करा. पतिदेवांना नजर लागलेली असेल अशाच पद्धतीने तुम्ही काढून टाकली तरीही चालेल. आणि आपल्या उद्या घराची सुद्धा नजरबाधा काढून टाकायची. महिलांनो, तुम्ही हा उपाय करा. पतिदेवांकडून करायला लावला, तुमच्या दादांनी केला उपाय किंवा तुम्ही केला स्वतः चालेल. एक छोटा घ्या नारळ, मोठा घ्या, तुम्हाला जेवढा परवडेल तेवढा नारळ घ्यायचा आहे. चांगला नारळ बघून घ्या, तडा वगैरे गेलेला नसेल काळजीपूर्वक घ्या. घराबाहेर जायचं आहे, दाराकडं आपल्या घराकडं शेंडी आली पाहिजे असा नारळ पकडायचा आहे आणि नीट दाराच्या अगदी चौकटीपासून घराच्या उंबरठ्यापर्यंत नीट 7 वेळा तो नारळ उतरवून घ्यायचा आहे. तुम्हाला काय समस्या आहे, अडचणी आहे, नारळ उतरवताना मनात बोलून घ्यायचं आहे. स्वामींचं नामस्मरण करा. तुम्हाला ज्या खरंच कठीण समस्या असतील त्या नारळ उतरवताना बोलून घ्यायच्या आहे. नारळ हातात, उजव्या हातात घ्या किंवा दोन्ही हातात नारळ घ्या. 7 वेळा तो नारळ ओवाळून घ्यायचा घरावरून आणि सरळ डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे. तुमच्या घराबाहेर 4 रस्ते असतील, 3 रस्ते असतील, 2 रस्ते असतील, एखाद्या कोपऱ्याला टाका. कुणाचा पाय पडेल अशा ठिकाणी नारळ टाकू नका. आपल्यामुळे कुणाला त्रास होईल अशा ठिकाणी टाकू नका. डस्टबिनमध्ये टाका. एखाद्या झाडाच्या कोपऱ्याशी टाकून दिला तरीही चालेल. चिमणं पाखरे ते नारळ फोडलेलं असेल खाऊन घेतील, त्यांचं पोट भरेल, त्यामुळे सुद्धा तुमची नजरबाधा उतरून जाईल. एखाद्या कोपऱ्याला टाका. नारळ फुटला का नाही बघत बसू नका, मागे वळून बघायचं नाही. एकदा का नारळ टाकला की घरी यायचं, हातपाय धुवायचं आणि मगच घरात वावर करायचा आहे. तुम्हाला नारळ डस्टबिनमध्ये एखाद्या कोपऱ्याला टाका, कुणाचा पाय पडणार नाही, काळजी घ्यायची आहे.
त्याचबरोबर आता ज्यांना नारळ परवडत नाही मग अशा व्यक्तींनी एक लिंबू वापरून सुद्धा तुम्ही तुमच्या घराची इडा पिडा नजर बाधा उतरवू शकता. तर महिलांनी उपाय करा, दादांनी चांगला लिंबू बघून घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या मागच्या भिंतीपासून, तुमच्या मागच्या रूमपासून तो लिंबू तुम्हाला उजव्या हातात पकडायचा आहे. कळालं असेल, एक चांगला लिंबू घ्यायचा आहे, उजव्या हातात तो लिंबू घ्यायचा आहे आणि 4 दिवस वगैरे असतील महिलांनो उपाय करू नका, कुठलाच उपाय करू नका, मुलांची दृष्ट काढू नका. 4 दिवस नसतील किंवा दादांनी उपाय केले तरीही चालेल, मग 4 दिवस वगैरे असतील करू नका, पुढील अमावस्येला हेच उपाय केले तरीही चालेल. लिंबाचा उपाय सांगत आहे. लिंबू घ्यायचा आहे उजव्या हातात, आपल्या घराच्या मागच्या रूमपासून तुम्हाला काय समस्या आहे लिंबू हातात घेतल्यानंतर घरात तो लिंबू सगळीकडं फिरवायचा आहे, म्हणजे तुम्ही स्वतः फिरायचं आहे. लिंबू हातात घेऊन समस्या बोलून घ्यायच्या आहे, सर्व समस्या दूर होऊ दे, सर्व नकारात्मकता नजरबाधा संपून जाऊ दे, नष्ट होऊ दे. आणि तो लिंबू घेऊन सगळीकडं फिरून घ्यायचं, सरळ घराबाहेर जायचं आहे. तुमच्या घराच्या बाहेर कुठं 4 रस्ते असतील, 3 रस्ते असतील किंवा कचऱ्याचा डबा असेल तिथं तो लिंबू जोरात टाकून फेकून यायचा आहे. मागे वळून बघू नका. लिंबाने सुद्धा लगेच नजर बाधा उतरून जाते. घरातून असा लिंबू जर फिरवून घेतला तुम्ही, लगेच तुमच्या घरावरील तुमच्यावरील नजर बाधा लगेच उतरून जाईल, तुम्हाला चांगला अनुभव येईल. तुम्ही नारळ पण उतरवू शकता, लिंबूसुद्धा घरातून फिरवून टाकू शकता. खूप घरात नकारात्मकता वाटत असेल तर लिंबाचा सुद्धा हा उपाय जरूर करा. आता तुमचं दुकान आहे, व्यवसाय आहे किंवा तुम्हाला घरात जरी हा उपाय करायचा तर काय करायचं, एका काचेच्या ग्लासमध्ये अमावस्या तिथीत हा उपाय केला तर खूप छान फरक पडेल तुम्हाला घरात. किंवा तुम्ही रोजसुद्धा हा उपाय करू शकता, शनिवार पाहून हा उपाय करू शकता. एक काचेचा ग्लास घ्यायचा, त्यात थोडं पाणी भरून घ्यायचं आणि त्यात एक लिंबू चांगला बघून टाकायचा. आता लिंबू तसाच टाकू नका. तुमच्या ज्या समस्या असतील, तुम्हाला काही नजरबाधा असेल, त्रास असेल, तो लिंबू पाण्यात टाकताना तुम्हाला बोलायचं आहे. बघा, दिवसभर तो लिंबू राहू द्यायचा आहे. बघा, सगळी घरातली नकारात्मकता तो लिंबू, पाण्यामध्ये असलेला लिंबू खेचून घेतो तो स्वतःमध्ये. आणि संध्याकाळी तो लिंबू तुम्ही एखाद्या कोपऱ्याला घराबाहेर फेकून आलात ना तरीही चालेल, लगेच तुमच्या घराला तुम्हाला लागलेली नजरबाधा लगेच निघून जाईल. बघा, तुम्ही कुठल्या दुकानामध्ये वगैरे गेलेला असाल, तिथं ग्लासामध्ये पाण्यात लिंबू टाकलेला तुम्हाला दिसून एकदा का होईना दिसून आलेला असेल. कारण काय होतं, दुकानात आलेल्या व्यक्ती कोणत्या नजरेने येतात, कोणते मनात वाईट विचार आहे का चांगले माहीत नसतं मालकाला. म्हणून असा एक लिंबू मालक आपल्या दुकानात जरूर ठेवता म्हणजे कुणाची नजरबाधा त्या व्यक्तीला किंवा त्या दुकानाला, त्या प्रगतीला, त्यांच्या प्रगतीला कधीच कुणाची नजरबाधा लागत नाही. म्हणून हा उपाय आपण घरात सुद्धा करू शकतो. अमावस्या तिथीत केलेला उपाय कधीच खाली जात नाही. असा पाण्यात एक लिंबू जरूर ठेवून बघा आणि संध्याकाळी तो काढून बाहेर फेकून दिला तुम्ही किंवा नाही संध्याकाळी काढता आला दुसऱ्या दिवशी टाकला तरीही चालेल. आता अमावस्येला आपण हळदीचं लेपन केलेलं आहे उंबरठ्यावर. महिलांनो, मी तुम्हाला सांगितलं मातीच्या पंतीत थोडेसे तांदूळ अख्खे आणि 2 कापूर वड्या ठेवायच्या आहे. दिवसभर राहू द्या, संध्याकाळी दिवा लागणीला तो कापूर मध्यभागी घ्यायचा आहे. दाराच्या जिथून आपण ये जाय करतो, घरात येतो, बाहेर जातो, त्या ठिकाणी तो कापराची म्हणजे ती मातीची पंती घ्यायची. त्यात आपण तांदूळ तर ठेवलेलेच आहे, त्यावर अजून कापूर ठेवला तुम्ही किंवा एक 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 कापूर जाळला तरीही चालेल. त्या 2 कापराच्या वड्या जाळायच्या आहे. त्याबरोबर तुम्हाला 2 किंवा 5 लवंग जाळायच्या आहे. तुमच्याकडं गुगल किंवा लोबान असेल त्यावर जाळा. थोडंसं 2-4 थेंब गाईचं तूप टाकायचं आहे आणि बारीकसा गुळाचा खडा. उद्या अमावस्या तिथीत हा उपाय संध्याकाळी महिलांनो आवर्जून करा. आता उद्या नाही जमला तुम्ही परवा गुरुवारी 20 तारखेला सुद्धा करू शकता. बघा, सूर्याने बघितलेली तिथी आहे. दोन्ही दिवस कार्तिक दर्श अमावस्या मानली जाणार आहे. उद्या पण उपाय करा, परवा पण करा. असं नाही की एकाच दिवस आपण कापूर जाळावा. दोन्ही दिवस जाळायचा असेल तुम्हाला जाळू शकता. सकाळीच उंबरठा पूजन करून मातीच्या पंतीत थोडेसे तांदूळ आणि 2 कापराच्या वड्या ठेवून द्या. संध्याकाळी दिवे लागणीला दिवा अगरबत्ती करून घ्या. मुख्य दाराबाहेर जा, ती मातीची पंती मुख्य दारात घ्यायची आहे, ये जाय करतो तिथं, आणि त्यावर ते कापूर जाळायचं आहे. त्याबरोबर 2 किंवा 5 लवंग जाळा, गुगल लोबान जाळा, 2-4 थेंब गाईचं तूप टाका आणि बारीकसा गुळाचा खडा. या सर्व वस्तू घरातून बाहेर जाताना बरोबर घेऊन घ्या. ये जाय ये जाय करू नका महिलांनो. आणि त्या सर्व वस्तू जाळून घ्यायच्या आहे. उंबरठ्याला हात लावून तुम्हाला जी इच्छा आहे ती बोलून घ्या. माता लक्ष्मीला तुम्हाला काय प्रार्थना करायची करून घ्या. सर्व इडा पिडा नकारात्मकता नष्ट होऊ दे असं बोलून घ्या. मी उदाहरण सांगितलं, तुम्हाला जी इच्छा असेल, समस्या असेल त्या वस्तू जाळताना तुम्हाला बोलून घ्यायचं आहे. क्षणात तुमच्या घराला तुम्हाला लागलेली नजरबाधा निघून जाईल असा खूप सुंदर उपाय आहे. इडा पीडा, कर्जमुक्ती, शत्रुदोष, नजरबाधा, मुलांना लागलेली नजरबाधा असेल क्षणात नष्ट होईल. म्हणून उद्या असा कापूर धूप आपल्या उंबरठ्यावर जरूर करा. खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला.
आणि 20 तारखेला सुद्धा कार्तिक अमावस्या आहे, सूर्याने बघितलेली तिथी आहे. महिलांनो, सकाळी किंवा संध्याकाळी देवघरात शांत बसा, तुपाचा दिवा लावा. दिव्यात 2 लवंग, 1 कापराची वडी, चिमूटभर हळद टाकून द्या. माता लक्ष्मी समोर आसन घेऊन बसा. माता लक्ष्मीला ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः मंत्र जपत 11 वेळा 21 वेळा कुंकुमार्चन जरूर करा. गुरुवार आहे, बघा गुरुवार आहे. जर अमावस्या तिथी आधीच संपली असती तर हा गुरुवार आपला पहिला मार्गशीर्षाचा राहिला असता, पण अमावस्या तिथी ही सूर्याने बघितलेली आहे म्हणून संपूर्ण दिवस अमावस्या तिथी मानली जाणार आहे. दर्श अमावस्या पितृदेवांसाठी जशी महत्त्वाची असते ना, तशी शिवशंकरांना सुद्धा प्रत्येक अमावस्या समर्पित असते आणि त्यात दर्श अमावस्या खूप महत्त्वाची असते. प्रत्येक आईने, आईला नाही जमलं वडिलांनी महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. महादेवांचं मंदिर नसेल तुमच्या घराजवळ तर पिंपळाचं झाड असेल तिथं बरोबर जाताना एक गुळाचा खडा घेऊन जा. थोडं पाणी नेता आलं, लांब झाड आहे, फक्त एक गुळाचा खडा घेऊन जा, एक मातीची पंती घेऊन जा, त्यात तेल टाकून न्यायचं आहे. तुम्ही जे देवांसाठी दिव्यांसाठी तेल वापरता ते तेल टाकून न्यायचं आहे. दुहेरी वाट टाका आणि तिथं जाऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात किंवा पिंपळाच्या झाडाखाली, आता महादेवांच्या मंदिरात जर दिवा लावत असाल ना, मग त्या दिव्यात तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे आणि 2 काळे मिरे टाकायचे आहे. तुम्हाला कळालं असेल, महादेवांच्या मंदिरात दर्श अमावस्येला दिवा लावत असताना दुहेरी वातीचा तेलाचा दिवा लावायचा, त्यात एक कापराची वडी टाकायची आणि 2 काळे मिरे. काळे मिरे मसाला बाजारातील आपल्या सर्वांच्याच घरात आपल्या डब्यांमध्ये काळे मिरे असतीलच. यामुळे काय होतं ना, महादेवांची कृपा आपल्याला मिळते आणि जी काही आपल्या आजूबाजू इडापिडा असते, आपल्या लेकरांच्या आजूबाजू इडापिडा, नजर बाधा, दुःख दारिद्र्य सर्व काही नष्ट होते आणि महादेवांची कृपा आपल्याला मिळते. म्हणून असा एक दिवा लावताना त्यात काळे मिरे 2 टाकायचे आहे. आता काळे मिरे नाही तर उपाय थांबवू नका. चिमूटभर काळी तीळ तर असेल तुमच्याकडं, काळी तीळ टाका, एक कापराची वडी टाका आणि तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आणि महादेवांसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. महादेवांचं मंदिर नाही, पिंपळाच्या झाडाखाली फक्त दुहेरी वात आणि तेलाचा दिवा लावून यायचा आहे. गुळाचा खडा ठेवा पिंपळाच्या झाडाखाली. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपायचा आहे. तुम्ही पिंपळाच्या झाडाला स्पर्श नाही केला तरीही चालेल.
आज किंवा उद्या तुम्हाला दोन्ही दिवस ही सेवा करता येईल. आज पण करू शकता किंवा उद्यासुद्धा तुम्ही दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही तुम्ही महादेवांच्या मंदिरात जा. तिथं गेल्यानंतर अभिषेक करा महादेवांना, बेल फूल अर्पण करा, काहीतरी गोडाचा नैवेद्य नेला असेल, एखादं फळ घेऊन जा, गूळ, साखर, दही किंवा दूध, साखरेचा नैवेद्य दाखवा आणि एक दिवा महादेवांच्या शिवपिंडीजवळ एखाद्या कोपऱ्याला लावून द्या. जर असं शांत तिथं बसा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपा. मुलांना घेऊन गेलेला असाल तर आवर्जून मुलांकडून सुद्धा अभिषेक करून घ्या, बेल फूल अर्पण करून घ्या. मुलांच्या हातून दिवा लावून घेत असाल तुम्ही, महादेवांना अर्पण केलेलं तीर्थ असेल, अभिषेक केलेलं तीर्थ जलाधारीच्या इथून थोडंसं मुलांना थोडं प्यायला द्या. एखादं बेलपत्र महादेवांसमोरच मुलांना खायला दिलं तुम्ही, बघा खूप म्हणजे इतक्या अडचणीतून तुमच्या मुलांना मार्ग मिळायला लागतील, प्रगती सुरू होईल मुलांची. जे काही कोणाची नजर बाधा लागलेली असेल, कुठली बाधा असेल, त्रास असेल, कुणी शत्रू त्रास देत असेल विनाकारण, खूप अडीअडचणी येत आहे, तर उद्या महादेवांची सुद्धा दर्श अमावस्येत केलेली सेवा खूप प्रभावी ठरते. आपल्या जीवनातून ज्या अडीअडचणी आहे ना, 100% नाही तर 1000% दूर होतात. आणि महादेव आहे, भोलेनाथ आहे. अमावस्या तिथीत केलेली सेवा महादेवांना खूप प्रिय आहे.